मा- सत्यवाचं माहेर, मामाची सासरवाडी.
अच्छा, अच्छा.
हा.
म्हणजे ज्यावेळेस समुद्र मंथन होतं त्यावेळेस अमृत कलश काढायचा होता, त्यावेळेचं हे दृश्य इथं दाखवलेलं आहे. एका साईडला
आई हे आजोळ बाळूमामांचं हाय आणि बाळूमामा नित्याने मला गुरु या आलशीनाथाला मानायचं आणि अमावास्याला आणि.
हालसिद्धनाथ श्री क्षेत्र आप्पाचीवाडी या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता सध्या आपण आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ या ठिकाणी आलेलो आहे. साधारणतः चिंचलीवरून आपण तीन वाजता निघालेलो आणि आता सध्या इथे वाजलेले आहे पाच अडतीस. साडेतीन तास आपल्याला लागलेला आहे. अडीच तासाचा प्रवास होता पण साडेतीन तास लागले कंप्लीट. आणि आता आपण आलो आप्पाचीवाडीला. तर आप्पाचीवाडीच्या इथे बघा, इथे आपण गाडी पार्क केली इथे आणि इथे बॅग वगैरे आहेत गाडीला. ह्या दादाला सांगितलं थोडं लक्ष ठेवायला. आणि हे असं एकंदरीत इथलं दृश्य आहे, हे बघू शकता. हे अशी इकडं सगळं खायापियाचं सगळ्या गोष्टी भेटतात. इकडे डोसा, भजी, वडापाव सगळ्या. इकडे पार्किंगला जागा आहे. नारळ घेतला एक फोडायला देवाला. हम्म हम्म चलो चला, आपण आता पेठेतून एंट्री करतोय आतमध्ये. नाश्ता, ब्रेकफास्ट ही सगळ्या गोष्टी इथे भेटतात. हे बघा, छोटीशी पेठ आहे, इथं घोंगड्या बिंगड्या भेटतात इथे सगळ्या. कसं वाटलं प्रवास करून?
मस्त छान वाटलं.
बाईकवरती पहिल्यांदाच प्रवास केलाय, विषय एकदम बेकार झालता.
आणि एवढ्या लांब अं, भिकारीच आहे.
बट बर हे बघा, आतली ही आता इथं सगळ्याच वस्तू आहेत सगळ्या. आणि आता इथून हे जाम मोठी छत आहे बघा इथं. मी पहिल्यांदा बाईकवरती प्रवास केला एवढा. मुंबईपासून साधारणतः सातारा, मुंबईपासून फलटण, त्याच्यानंतर दहिवडी, त्याच्यानंतर ना सिद्धनाथ, खरसुंडीचा सिद्धनाथ, गोंदवले गोंदवले त्याच्यानंतर सिद्धनाथ, आरवडीचा बिरोबा, त्याच्यानंतर चिंचली रात्री थांबलो. आणि आता चिंचलीमधून तीन वाजता निघालो आणि इथं पोहोचलो आहे हालसिद्धनाथ आप्पाचीवाडी. टाक टाक, सोड सोड. हे मंदिर बघू शकता, ओपनमध्ये मंदिर आहे. हे बाजून असा रोड गेलेला आहे आणि इकडे असं घरे वगैरे आहेत बघा. ओपनमध्ये मंदिर आहे. आणि इथे बघा घोंगडी बघायला भेटतात आपल्याला इथे. घोंगडी कशी आहे दादा?
कुठले पाहिजे तुम्हाला?
हे हे कसं दिलं?
ते चारशे रुपये, हे इकडलं सहाशे,
आणि सातशे. हे किती? हे छोटं आहे, हे आहे ना उपर ना एकशे वीस मपरेल ना.
एकशे मपरेल.
आणि हे रस्सी का? म्हणजे स
ते बाळांच्या हातात घालतात.
हे सगळे हे लोकरीपासून काढलेलं आहे का हे?
हा लोक
आणि हे काय हे त्याला काय बोलतो?
ते दिसतंय, ते बोंड तयार केल्यात फोर व्हीलरला बांधाय बंगल्यामध्ये.
अच्छा. तर मित्रांनो, आपल्याला इथे इथले जे हालसिद्धनाथ देवस्थान आहे इथले शाहीर मोरारी बाळू बोती हे भेटलेले आहेत. तर ॲक्च्युली त्यांची जी खासियत आहे की ते आपले शाहीर आहेत, ते गाणी वगैरे बनवतात आणि
वाडी माझ्या नगार.
तसंच अजून काय त्यांच्याविषयी माहिती ते स्वतः सांगतील. तर नमस्कार सर.
हा नमस्कार, मी शाहीर मुरारी बाळूबोते, आप्पाचीवाडी.
हां.
इथं मी शंभर रुपयेपासून सात हजारपर्यंतची घुंगटी सगळी उपलब्ध त तयार करून देतो आहे.
अच्छा.
बाळूमामा हे विजापूरजवळ थोरवी येत होते. थोरवीसनं बाळूमामा अकराशे छप्पनला आरबावीला आलं आणि आरबावीला आल्यानंतर तिथं मारुतीचं पुजारी होतं.
हां.
मारुतीची पूजा बेरडांच्याकडे सुपून तिथं तिथं आरबावीला आल्यामुळं आरबाळे आणि चिंचणी माया का बाळूमामांची हे आहे कुलस्वामिनी.
हां. हां हां. हां.
आणि सोळाशे छप्पनला आरबावी गाव सोडलं आणि बाळूमामा विज ह्या कर्नाटकमध्ये वेदगंगा नदीच्या काठाला बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुक्यात ह्या अक्कोळ गावाला आलेल्या आहेत.
हां.
आणि अक्कोळ गावाला आल्यानंतर तिथनं आप्पाचीवाडी हे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागावरलं प्रसिद्ध असं क्षेत्र आहे.
हां. हं.
म्हणून या आप्पाच्या वाडीला अमावास्याला आणि यात्रेला येत होतं. आणि येत असताना इथं आप्पाचीवाडीमध्ये बोते घराण्यातील त्यांनी आपलं बोते घराण्यातील त्यांची आई हे आजोळ बाळूमामांचं हाय. आणि बाळूमामा नित्याने मला गुरु या आलशीनाथाला मानायचं आणि अमावास्याला आणि यात्रेला आप्पाच्या वाडीला बाळूमामा येत असत. आणि त्यानंतर त्यांनी ते भैरू, भीमा आणि गंगू अशी तीन त्यांनासनी पहिला त्यांच्या भावंड झालेली होती.
हां.
आणि झाल्यानंतर गंगूबाई ही खिलाऱ्यांच्या घरात अक्कोळा अक्कोळमध्ये दिलेली होती.
हां हां. हं.
आणि बाळूमामा तिथनं या शेंडूलाल शेटजीच्यात वेडं वाकडं किंवा उड्या मारणं किंवा वेडसर करणं असं करत असताना जर लग्न केलं तर सुधारतो का बघूया म्हणून अक्कोळ गावामधली हिरापा खिलाऱ्यांची मुलगी गंगूबाई ही आईवडिलांनी त्याला करायची ठरवले आणि त्याचं लग्न केलं.
हां. हां. हां.
आणि आप्पाचीवाडी आणि बाळूमामा यांचं हे आप्पाचीवाडी हे आजोळ गाव आहे आणि बाळूमामा आणि आप्पाचीवाडी हे पै पाहुण्याचा संबंध येतो आहे आणि आप्पाचीवाडीला हालसिद्धनाथालाच त्याने गुरु असं मानलेलं आहे.
हां. हं.
आम्ही आप्पाचीवाडीचे शाहीर मुरारी बाळू बोते. मग मी धनगरी गाण्या स्पर्धेची, रामायणची आणि जनजागृतीची असे गाणी म्हणतो आहे आणि घुंगडी तयार करून देण्याची मला एक हौस आहे आणि होता होईल हा छंद आहे आणि होता होईल तेवढं वेगळं कसलं घुंगटं सांगितलं तर ते बनवून देण्याचं माझं म्हणजे उद्दिष्ट असते.
हं. बरोबर, छंद जोपासता. स्किल आहे, बरोबर.
अशा प्रकारे या हालसिद्धनाथाच्या पांढरीमध्ये आमचे कार्य चालू आहे.
हां. हां. अच्छा, तर खूप छान यांनी माहिती आपल्याला दिलेलं आहे.
नमस्कार.
ॲक्च्युली ह्यांना घोंगडी विकास यांचा म्हणजे नॉर्मल छंद आहे, ते सध्या छंद देखील जोपासतात. छंद जोपासत जोपासत ते शाहीर आहेत, ते गाणी देखील बोलतात. तर यांचं खूप असे यांनी माहिती सांगितली. तर शाहीर साहेब, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलमार्फत खूप छान अशी माहिती दिली त्यासाठी.
या तुम्ही जे म्हणून आपल्या सर्वसामान्य लोकाबद्दल देव आणि भक्त यांचं नातं असं आहे की देवाला आ म्हणजे आई, ई म्हणजे ईश्वर, चौऱ्याऐंशी लक्ष युनीच्या फेऱ्यातून माणसाचं संरक्षण कसं करायचं म्हणून आईची आणि वडिलांची ह्या देवाने निर्मिती केली आहे आणि प्रत्येक ठिकाणाला आपण कसं जायचं म्हणून ते आई वडिलानं जे सांगेल ते आताच्या पिढीनं ऐकावं.
बरोबर.
तसंच तुमचं चॅनेलही त्याचं त्या माध्यमाचं काम करते, त्याबद्दल आम्ही धन्यवाद. नमस्कार.
ओके, नमस्कार. पचवाडीहून आता मेतकेला आलोय आपण आणि आता टायमिंग झालेला आहे सात वाजल्या, म्हणजे सहा वाजून त्रेपन्न मिनटं, म्हणजे सात वाजायला आलेत. आणि ॲक्च्युली इथं आपाच्या वाडीतून आपण इथं मेटकेला पोहोचलो. तर बघू शकता हा मेटकेचं मंदिर आहे, जी माता सत्यवा यांचा वाडा आहे तिथे. आणि हे एकंदरीत गे इथून एंट्री आहे. आता एंट्री करून चाललो आहे आपण आतमध्ये. त्यावेळेस समुद्र मंथन होतं, त्यावेळेस अमृत कलश काढायचा होता. त्यावेळेचं हे दृश्य इथं दाखवलेलं आहे. एका साईडला एक देव आहेत आणि एका साईडला तिकडे दैत्य आहेत आणि हे अमृत कलश काढायचं आहे ते इथे दर्शवले आहे. आणि हे मंदिर बघू शकता. आतमध्ये जाऊया, चला आपण. आरती चालू झाली आहे, बघूया आपण. हे बघा, मंदिर बाहेरूनच दाखवतो. ॲक्च्युली आतमध्ये थोडंसं परवानगी नाही आहे, आपण ट्राय करू, जर भेटलं आपल्याला काढायला व्हिडिओ तर आपण काढूया. आहे का
नाही नाही, हेच वाडा म्हणायचा असा.
आता हेच? आणि इथं बाळूमामाचं देवस्थान.
हां, हे ती मालकीन.
अच्छा, मा बाळूमामा.
आ, स- सत्यवादेवी म्हणजे मामाची मालकीन आहे.
अच्छा, बाळूमामाची.
मा आ, सत्यवाचं माहेर, मामाची सासरवाडी.
अच्छा अच्छा, म्हणजे बाळू माळू.
हां, आदमापुरात मामा समाधी घेतली या.
हां, आणि ही
आ, खा- खाली आमच्या एक मंदिराने आहे गावात मामाचं.
हां हां हां
मामा जिवंत असताना त्यांच्या हातचा खांब आहे, त्यांच्या हातचा खांब आहे तिथं मामा जिवंत असताना खाली गावात गावात इथं बी खांब आहे जोड मंदिराचा म्हणायचा.
अच्छा, कुठे? आणि इथं पण आहे ना खांब? अच्छा, जोड मंदिर आहे.
आणि ते एकट्याचा मामाचा तिथं आहे.
अच्छा, तर खांब आहे का?
हां, आणि मामान स समाधी घेतली आदमापुरात.
म्हणजे तिथं
मामाचं गाव खुद अक्कुळ.
अक्कोळ.
हां, आपाची वाडी आजूळ मामाचं.
हां, अच्छा अच्छा. आता मामाचे जे म्हणजे सासरवाडी मामाची ही सत्यवा देवीचा ही वाड.
हां हां हां, सत्यवादेवीचा वाडा आहे.
अच्छा,
हां, सत्यवादेवीचा वाडा म्हणा, मा मामीची समाधी आहे इथं.
हां, अच्छा. देवी सत्यवा म्हणजे बाळूमामाची जी बायको आहे त्यांची समाधी इथे आहे मेतके या ठिकाणी आणि बाळूमामांची आदमापूरला आहे, जे की आपण आता तिकडे जाणार आहे.
हां,
आरती चालू झाली. आरती किती वेळ असते आता ही?
आरती अर्धा तास असते जावा.
बाळूमामाची आरती असते.
हां,
अच्छा, ज्या इथल्या आहेत ना ते असं सांगतात की बाळूमामाची इथली मेतके, आदमापूर आणि अक्कोळची तिन्ही आरती सोबत सात वाजता असतात, म्हणजे दररोज.
अक्कोळ. हां हां,
आणि सक संध्याकाळ असतात आणि सकाळच्या सकाळच्या दिवसाचं शेड्यूल असं आहे की आदमापूरची जी आहे ना पाचला असते आणि इथल्या ही आणि आपली अक्कोळची सात वाजता असते सकाळची, बरोबर?
काढूया.
हां हां मित्रांनो, आता आरती वगैरे झाली. आरतीला अशी सिस्टीम असते इथे. ज्यावेळेस इथं बाळूमामाची आरती होत असेल त्यावेळेस कोणाच्या अंगावर वगैरे काय असेल तर ते म्हणजे असं म्हणतात की ते अंगावर वगैरे असेल तर ते इथं माहिती पडतं, म्हणजे काय बाधा बिधा काय गोष्टी असतील तर ते माहिती पडतं. तर <clears throat> हा व्हिडिओ एवढाच होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चाललोय आदमापूरला, चला बाय बाय.